ऐका आणि लक्ष द्या, ऐका आणि लक्ष द्या. गावातील सर्व नागरिक यांना सूचित करण्यात येते की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सर्व जॉब कार्ड धारक यांनी दिनांक 31 ऑक्टोंबर 2025पर्यंत आपल्या जॉब कार्डाचे नूतनीकरण eKYC करणे बंधनकारक आहे. विहित वेळेत जॉब कार्डाची eKYC न केल्यास नरेगाच्या कामावर जाण्यास अडचण निर्माण होईल व मजुराची मजुरी त्यांच्या खात्यावर जमा होणार नाही. eKYCसाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये ग्राम रोजगार सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून दिनांक 31 ऑक्टोंबर 2025 पूर्वी आपल्या जॉब कार्डाची eKYC करून घ्यावी, ही सर्व ताई आणि बंधूंना विनंती.